पानो पशु पक्षानो, हीच वाट जाती का रे पंढरपुरा. झाडा झुडपानो पशु पक्षानो, हीच वाट जाती का रे पंढरपुरा. पांडुरंग भेटीसाठी निघाले माहेरा, इथे आहे माझा दिनाचा सोयरा. पांडुरंग भेटीसाठी निघाले माहेरा, तिथे आहे माझा दिनाचा सोयरा. झाडा झुडपानो पशु पक्षानो, हीच वाट जाती का रे पंढरपुरा. झाडा झुडपानो पशु पक्षानो, हीच वाट जाती का रे पंढरपुरा. पंढरीला जाण्यासाठी लागली मला आस, मन माझे तळमळ रात्रंदिवस. पंढरीला जाण्यासाठी लागली मला आस, मन माझे तळमळ रात्रंदिवस. झाडा झुडपानो पशु पक्षानो, हीच वाट जाती का रे पंढरपुरा. झाडा झुडपानो पशु पक्षानो, हीच वाट जाती का रे पंढरपुरा. सखुबाई म्हणे आम्ही बांधलो संसारे, तेथे गुरुविन कोणी नाही कैवारे. सखुबाई म्हणे आम्ही बांधलो संसारे, तेथे कोणी नाही गुरुविन कैवारे. झाडा झुडपानो पशु पक्षानो, हीच वाट जाती का रे पंढरपुरा. झाडा झुडपानो पशु पक्षानो, हीच जात वाट जाती का रे पंढरपुरा.